नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 22 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, रास्त गोफ्तार हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी दादाभाई नौरोजी यांनी मित्रांनो रास्त गोफ्तार हे साप्ताहिक सुरू केले होते. तर कोणत्या वर्षी सुरू केले होते? 1861 या वर्षी रास्त गोफ्तार हे साप्ताहिक दादाभाई नौरोजी यांनी सुरू केले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सातवाहन या साम्राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सिमुक. सिमुक हे मित्रांनो सातवाहन या साम्राज्याचे संस्थापक आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संपूर्ण स्वराज्याची मागणी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए लाहोर. लाहोर या अधिवेशनामध्ये मित्रांनो संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. तर कोणत्या वर्षी झाले होते? 1929 या वर्षी हे अधिवेशन झाले होते. तर या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो? पंडित जवाहरलाल नेहरू हे मित्रांनो लाहोर येथे 1929 वर्षी झालेल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबईचा सिंह म्हणून खालीलपैकी कोण ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी फिरोजशाह मेहता हे मित्रांनो मुंबईचा सिंह म्हणून ओळखले जाते. कोण? फिरोजशाह मेहता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कानपूर येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी नानासाहेब पेशवे यांनी मित्रांनो कानपूर येथे 1857च्या उठावाचे नेतृत्व केले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या संतांचे अभंग गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथात समाविष्ट करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संत नामदेव या संतांचे अभंग गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथात समाविष्ट करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या उपराष्ट्रपती पदाचे तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम 63. कलम 63 मध्ये भारताच्या उपराष्ट्रपती पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाभियोग ही प्रक्रिया भारताने कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए अमेरिका. अमेरिका या देशाकडून महाभियोग ही प्रक्रिया भारताने स्वीकारली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लोकसभा अध्यक्ष हे मित्रांनो संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आतापर्यंत राज्यसभेवर निवडून आलेल्या किती सदस्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी, एकूण 4 सदस्यांनी राज्यसभेवर निवडून आलेल्या सदस्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. तर किती आहे मित्रांनो? 4 सदस्यांनी शपथ घेतलेली आहे. तर कोणकोणते आहे मित्रांनो? इंदिरा गांधी, HD Deve Gowda, Indrakumar Gujral आणि डॉक्टर मनमोहन सिंग या 4 व्यक्तींनी राज्यसभेवर निवडून आले त्यानंतर पंतप्रधानाची शपथ घेतली होती. तर कोण कोण आहे मित्रांनो? परत एकदा सांगतो, Indira Gandhi, HD Deve Gowda, Indrakumar Gujral, doctor Manmohan Singh. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वासुदेव बळवंत फडके यांच्याकडे कोणत्या किल्ल्याची सुभेदारी होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, कर्नाळा. कर्नाळा या किल्ल्याची सुभेदारी वासुदेव बळवंत फडके यांच्याकडे होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, उचल्या या कादंबरीचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए, लक्ष्मण गायकवाड हे मित्रांनो उचल्या या कादंबरीचे लेखक आहेत. कोण? लक्ष्मण गायकवाड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा फुलेंनी कोणत्या वर्षी लिहिला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, 1873 या वर्षी मित्रांनो महात्मा फुलेंनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अरुणोदय हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बाबा पद्मनजी यांचे मित्रांनो अरुणोदय हे आत्मचरित्र आहे. कोणाचे? बाबा पद्मनजी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 3 जून 1916 या वर्षी मित्रांनो धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे पूर्ण नाव काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, विष्णू भिकाजी गोखले असे मित्रांनो विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे पूर्ण नाव आहे. काय मित्रांनो? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे पूर्ण नाव विष्णू भिकाजी गोखले. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मानव धर्म सभा ही संस्था कोणत्या ठिकाणी स्थापन केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सुरत. सुरत या ठिकाणी मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना केली होती. तर ही संस्था कोणत्या वर्षी स्थापन केली होती मित्रांनो? 1844 या वर्षी मानव धर्म ही सभा सुरत येथे 1844 या वर्षी स्थापन केली होती. तर या संस्थेचे संस्थापक कोण होते? दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मित्रांनो मानव धर्म सभा या संस्थेचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बदरुद्दीन तय्यबजी हे मित्रांनो राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. तर कोणत्या अधिवेशनाचे होते मित्रांनो? तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते. तर हे अधिवेशन कोठे झाले होते? चेन्नई येथे. चेन्नई येथे मित्रांनो 1887 यावर्षी तिसरे अधिवेशन झाले होते. तर या अधिवेशनाचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते मित्रांनो? बदरुद्दीन तय्यबजी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोण एकदाही काँग्रेस सभेचे अध्यक्ष बनू शकले नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकमान्य टिळक हे मित्रांनो एकदाही काँग्रेस सभेचे अध्यक्ष बनू शकले नाही. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महादेव गोविंद रानडे यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी निफाड. निफाड या ठिकाणी मित्रांनो महादेव गोविंद रानडे यांचा जन्म झाला होता. तर निफाड हे कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? नाशिक. नाशिक या जिल्ह्यामध्ये निफाड हे गाव आहे. कोणत्या ठिकाणी? निफाड हे गाव नाशिक या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अहिल्याबाई होळकर हे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सोलापूर. सोलापूर या विद्यापीठाला पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर हे नाव देण्यात आलेले आहे. तर या विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? 1 ऑगस्ट 2004 या वर्षी मित्रांनो या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सिद्धेश्वर एक्सप्रेस ही रेल्वे कोणत्या दोन मार्गादरम्यान धावते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सोलापूर ते मुंबई या दोन मार्गादरम्यान सिद्धेश्वर एक्सप्रेस ही रेल्वे धावते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोल्हापूर पणजी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए फोंडा घाट. हा घाट मित्रांनो कोणता? फोंडा घाट हा घाट कोल्हापूर पणजी यांच्या दरम्यान लागतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो मायणी हे पक्षी अभयारण्य आहे. कोणते? मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी सर्वाधिक समुद्रकिनारा कोणत्या राज्याला लाभलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए गुजरात. गुजरात या राज्याला मित्रांनो सर्वाधिक समुद्रकिनारा लागलेला आहे. तर एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे? 1600 किलोमीटरचा समुद्रकिनारा. किती? 1600 किलोमीटरचा समुद्रकिनारा गुजरात या राज्याला सर्वाधिक लाभलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गंगा या नदीस बांगलादेशामध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए जमुना. जमुना या नावाने मित्रांनो गंगा या नदीस बांगलादेशामध्ये ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी दक्षिण वाहिनी नदी कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व. ह्या नदी मित्रांनो दक्षिण वाहिनी नदी आहे. कोणकोणती आहे?
लुनी, साबरमती, मही या सर्व नद्या मित्रांनो दक्षिण वाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए चिल्का. चिल्का हे सरोवर मित्रांनो भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. तर हे कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये मित्रांनो चिल्का हे सरोवर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नरोरा हे अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो नरोरा हे अणुविद्युत केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बत्रा हा स्थलांतरित शेतीचा प्रकार कोणत्या राज्यामध्ये केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये मित्रांनो बत्रा हा स्थलांतरित शेतीचा प्रकार केला जातो. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.